तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तळोजात उत्पादन शुल्काची "माया", अनधिकृत शेडमधून खुलेआम दारू विक्री. पनवेलमधील तळोजा परिसरात अनधिकृत दारू विक्री आणि बांधकामाला ऊत आल्याचं चित्र आहे. तळोजा पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या महाराष्ट्र बारच्या मागे एका लाकडी शेडमध्ये बेकायदेशीरपणे दारू विकली जात असून तिथेच दारू पिण्याची सोयही उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रकारामुळे स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. नावडे ब्रिजजवळ महाराष्ट्र बारच्या पाठीमागे मामाचा ढाबा नावाचा एक ढाबा सुरू आहे. पनवेल महानगरपालिकेची कोणतीही अधिकृत परवानगी न घेता या ढाबा मालकाने अनधिकृतपणे लाकडी शेड उभारल्याचं समोर आलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे या ठिकाणी केवळ ढाबाच नाही, तर अवैधरित्या दारूची विक्रीही केली जात आहे. दारू पिणाऱ्यांसाठी बसण्याचीही व्यवस्था इथे करण्यात आली आहे. पोलीस ठाण्यापासून इतक्या जवळ हा प्रकार सर्रास सुरू असल्याने पोलिसांचा या ढाबा मालकावर कोणताही वचक नसल्याची चर्चा सुरू आहे. मामाच्या ढाबा चालकावर उत्पादन शुल्क विभागाची "माया" असल्याचंही दबक्या आवाजात बोललं जात आहे. नावडे आणि तळोजा परिसरातील नागरिकांनी या अनधिकृत दारू विक्री केंद्रासह बेकायदेशीरपणे उभारण्यात आलेला हा ढाबा तात्काळ बंद करण्याची मागणी केली आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.